हे माजी नगरसेवकांनी फक्त या जनतेच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न टाकलाय की तुमची समस्या आणि तुमचा विकास म्हणजे फक्त चारच प्रॉब्लेम, पाणी, ड्रेनेज, रस्ते, लाईन, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाहीये.
बरोबर.
तर ह्या संदर्भात आपण काय माहिती देणार आपल्या भागातील मतदारांना?
मी या संदर्भात अ, सर्वांना माहिती देणार. आता ह्याच्या पहिले बाकीच्या लोकांना तुम्ही निवडून दिलं, बाकीच्या लोकांनी काय केलं हे तुम्हाला पण आणि आम्हाला पण माहिती आहे. दोन हजार सतराला आम्ही पण स्वतः त्यांना मदत केली होती का बाबा चांगलं कामं करणार, चांगल्या पद्धतीने कामाला पुढं घेऊन जाणार. पण आता काय आहे, काय अ, कारणामुळे ते फक्त कारण एक दाखवायला आहे का बाबा कोविड आलं त्याच्यामुळे आम्हाला काही चान्स भेटलं नाही. आता कोविडमुळे तुम्हाला पण स्वतः माहिती आहे का लोक घराच्या आतमध्ये होते, रस्ते पार सुखसुकट होते, तिथं म्हणजे रस्ते बनवायचा संबंधच येत नव्हता, लोकांचे खायचे वांदे होते. आणि त्या पद्धतीने फक्त एकच लोक यांना विचारलं तर हमको दो साल मिला, हमको तीन साल मिला, उसके अलावा हमने काम ही नहीं किया. म्हणजे जे सारखे ते रिझन जे दाखवतात ना, ते रिझन ॲक्च्युली म्हणजे त्याला काय अर्थच नाही ते रिझनला. आपण हे चार तर का करणारच, पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण शिक्षणासाठी पण योग्य पद्धतीने काम करणार. आज मला बाहेरचे पण लोक, हिथलं राहणारे इथले लोक आहे, पण मला बाहेर इन्व्हाइट करतात कशासाठी का बाबा आपल्या इथं आज स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी एक पण नाही आहे. तुम्ही दाखवा ना कुठे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, एक नाही आहे. म्हणतात काही लोक ॲम्युनिटीज का प्लॉटही नाही आहे. आप मुझे बताओ एक भी प्लॉट.